नाशिकमध्ये अशोक स्तंभ मित्रमंडळाच्या वतीनं भव्य दिव्य असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा साकारत वर्ल्ड रेकॉर्ड करत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्याचबरोबर मूर्तीचे शिल्पकार यांचाही यावेळी सत्कार समारंभ पार पडला. त्याचबरोबर अखिल भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष, पदाधिकारी यांचाही व्यंकटेश भाऊ मोरे यांच्या हस्ते सत्कार समारंभ अशोक स्तंभ येथे पार पडला. अशोक स्तंभ मित्रमंडळाच्या वतीनं साकारण्यात आलेली भव्य दिव्य आकर्षक अशी छत्रपती शिवरायांची मूर्ती पाहण्यासाठी सर्वच शिवप्रेमींनी गर्दी केली. त्याचबरोबर डीजेच्या तालावर ठेका धरला.
अरे, आपण नाशिककर आहे, कसं विसरू शकतो आपण?
Star 24 Fast News Mohan Sahane, Panchavati, Nashik.